मुंबई मायानगरी, जिथे लाखो स्वप्न पूर्ण होतात, त्याच शहरात एका निष्पाप तरुणाचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त करणारा एक भीषण आणि हृदयद्रावक प्रकार समोर आला. कल्पना करा, तुमचा देह, तुमचं अस्तित्व तुमच्या इच्छेविरुद्ध दुसऱ्यांच्या हाती जातं आणि तुम्हाला आयुष्यात कधीही भरून न येणारं एक दुःख दिलं जातं. होय, मालाडमध्ये घडलेली ही घटना फक्त एक बातमी नाही, तर एका महाविद्यालयीन तरुणाच्या आयुष्याची भयानक उलथापालथ आहे, जी ऐकून तुमचाही थरकाप उडेल. त्याच्यासोबत नेमकं काय घडलं? एक जबरदस्तीने केलेला लिंग बदल आणि त्यानंतर सुरू झालेला भीक मागण्याचा आणि ब्लॅकमेलिंगचा अमानुष खेळ. आज आपण याच काळजाला हात घालणाऱ्या घटनेचा सविस्तर घटनाक्रम पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा एकोणीस वर्षाचा तरुण मुंबईच्या मालाड परिसरात राहणारा एक सर्वसामान्य कॉलेज विद्यार्थी होता. त्याच्या डोळ्यात भविष्याची स्वप्न होती, हातामध्ये पुस्तक होती आणि आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती. तो म्हणूनच जगत होता. त्याला त्याच्या अस्तित्वाबद्दल, लिंगाबद्दल कोणतीही शंका नव्हती किंवा त्याला ते बदलायचं नव्हतं. त्याचं आयुष्य एकदम सामान्य, सुरक्षित मार्गावरून सुरू होतं. पण त्याला कल्पना नव्हती की त्याच्यावर काही लोकांची क्रूर नजर पडली आहे. या तरुणाला एका ट्रान्सजेंडर गँगनं लक्ष्य केलं आणि या टोळीचा मुख्य सूत्रधार होती नेहा खान उर्फ नेहा इप्टे आणि तिचे काही साथीदार. या तरुणाला आपल्या जाळ्यात ओढून त्याला जबरदस्तीने ती बनवण्याची त्यांची क्रूर योजना होती. त्यांची नजर या तरुणावर होती आणि त्याला त्रास देण्यासाठी त्यांनी मानसिक आणि भावनिक सापळे रचण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा हे आरोपी या तरुणावर दबाव आणू लागले. हळूहळू या दबावाचे रूपांतर मारहाण आणि धमक्यांमध्ये झाले. पीडित तरुणानं पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्याला अश्लील व्हिडिओ दाखवून सातत्यानं ब्लॅकमेलिंग केलं जात होतं. हा मानसिक छळ एवढा वाढला की त्या तरुणाला अक्षरशः एकटे पाडण्यात आलं. तुमचा व्हिडिओ सार्वजनिक करू, तुमच्या कुटुंबियांना सांगू, अशा धमक्यांमुळे तो तरुण भीतीनं कोलमडून गेला. या धमक्या आणि ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून आरोपींनी या तरुणावर पूर्णपणे वर्चस्व मिळवलं. याच भयावह परिस्थितीत अठ्ठावीस ऑक्टोबरच्या दिवशी या ट्रान्सजेंडर गँगनं थेट त्याचं अपहरण केलं. त्याला बळजबरीनं उचलून घेऊन गेले आणि एका अज्ञात ठिकाणी डांबून ठेवलं. तरुणाला याचा कोणताही विरोध करता आला नाही, कारण त्याला सतत धमक्या देऊन घाबरवलं जात होतं. अपहरण केल्यानंतर आरोपींनी थेट सुरत गाठलं. सुरतमधील एका रुग्णालयात त्याला नेण्यात आलं आणि तिथेच त्याच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकणारा अत्यंत भयानक प्रकार घडला. त्याची इच्छा नसतानाही बळजबरीनं त्याची लिंगबदल शस्त्रक्रिया करण्यात आली. एका क्षणात तो असलेला तरुण जबरदस्तीने ती बनला. हा वैद्यकीय अत्याचार होता, जिथे त्याच्या देहावर आणि अस्तित्वावर थेट हल्ला करण्यात आला होता.
शस्त्रक्रियेनंतरही या तरुणाच्या वेदना कमी झाल्या नाहीत, उलट त्या अनेक पटीने वाढल्या. आरोपींनी त्याला रुग्णालयातून परत आणलं आणि छळाच्या दुसऱ्या पर्वाची सुरुवात केली. आता त्याला ट्रान्सजेंडर बनवून सोडून देण्यात आलं नाही तर त्याला भीक मागण्यास भाग पाडलं जाऊ लागलं. तू आता आमच्या सारखाच आहेस, तुला हेच करावं लागेल असं सांगून त्याच्यावर दबाव आणला जात होता. त्याचे शरीर शस्त्रक्रियेमुळे त्रस्त होतं आणि मन या अमानुष अत्याचारानं पूर्णपणे घायाळ झालेलं होतं. भीक मागण्यास भाग पाडण्यासोबतच आरोपींनी तरुणाकडून आणि त्याच्या कुटुंबियांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. त्याला सतत धमक्या दिल्या जात होत्या आणि वेगवेगळ्या मागण्यांसाठी ब्लॅकमेलिंग केलं जात होतं. हा केवळ शारीरिक आणि मानसिक छळ नव्हता तर आर्थिक पिळवणूक देखील होती. नेहा खान आणि तिच्या साथीदारांनी या तरुणाचं आयुष्य अक्षरशः नरक बनवलं होतं. त्याचं भविष्य, त्याचे शिक्षण, त्याचं स्वातंत्र्य सर्व काही हिरावून घेतलं होतं. या सततच्या अत्याचारानं आणि छळानं तरुणानं शरीर थकलं असलं तरी त्याची जगण्याची इच्छा आणि जिगर अजूनही जिवंत होती. या नरकातून बाहेर पडण्यासाठी तो संधी शोधत होता. अखेरीस चार नोव्हेंबरच्या दिवशी त्याला आरोपींच्या तावडीतून पळून जाण्याची संधी मिळाली. त्याने मोठ्या हिमतीनं तिथून स्वतःची सुटका करून घेतली आणि थेट पोलिसात धाव घेतली. हे पायलन त्याच्यासाठी त्याच्या नव्या आयुष्याची पहिली पायरी ठरलं. स्वतःची सुटका करून घेतल्यानंतर या पीडित तरुणानं थेट मालाडच्या मालवणी पोलीस ठाण्यात हजर होऊन आरोपींविरोधात सविस्तर तक्रार दाखल केली. त्यानं पोलिसांना त्याच्यासोबत घडलेला अमानुष प्रकार कथन केलं, ज्यात अपहरण, ब्लॅकमेलिंग, जबरदस्तीची शस्त्रक्रिया आणि त्यानंतरचा छळ यांचा समावेश होता. याची कहाणी ऐकून पोलीसही हादरून गेले. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मालवणी पोलिसांनी तातडीनं कठोर पावलं उचलली. आरोपींविरोधात अपहरण, ब्लॅकमेलिंग, जबरदस्ती आणि वैद्यकीय अत्याचार अशा विविध गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला. एका निष्पाप तरुणावर झालेल्या या अत्याचाराविरुद्ध कायद्याचे चक्र फिरू लागले. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली. आरोपींचा शोध घेण्यासाठी वेगवेगळ्या पथकांना कामाला लावलं गेलं. या तपासामध्ये पोलिसांनी मुख्य आरोपी नेहा खान उर्फ नेहा इप्टे हिच्यासह चार आरोपींना अटक केली. या कारवाईमुळे ट्रान्सजेंडर गँगच्या या क्रूर कृत्याला काही प्रमाणात लगाम लागला. या प्रकरणात पोलिसांनी चार आरोपींना अटक केली असली तरी या टोळीतील तीन आरोपी अजूनही फरार असल्याची माहिती आहे. पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत आणि लवकरच तेही पोलिसांच्या हाती लागतील अशी अपेक्षा आहे. या सर्व आरोपींना कायद्यासमोर आणणं आवश्यक आहे आणि जेणेकरून पीडित तरुणाला न्याय मिळू शकेल. मालवणी पोलीस या संपूर्ण प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन सखोल तपास करत आहेत. या प्रकरणाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुरत येथील रुग्णालयाचे रेकॉर्ड तपासणं. रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया कोणाच्या परवानगीने करण्यात आली, त्यासाठी कोणती कागदपत्रे वापरली गेली, डॉक्टरांनी तरुणाची संमती घेतली होती का, या सगळ्या गोष्टींची छाननी केली जात आहे. हे रेकॉर्ड या केसमध्ये महत्त्वाचे पुरावे म्हणून सिद्ध होऊ शकतात.
मंडळी, या घटनेमुळे मुंबईत मोठी खळबळ उडाली. पोलीस आता या ट्रान्सजेंडर गँगकडून यापूर्वीही अशा कोणता प्रकार करण्यात आला आहे का किंवा अशी घटना आणखीन कोणासोबत घडली आहे का याचाही तपास करतात. जर या टोळीनं इतर कोणावर असा अत्याचार केला असेल तर ते पीडितही समोर येऊन तक्रार दाखल करतील, जेणेकरून या टोळीला त्यांच्या क्रूर कृत्यांसाठी कठोर शिक्षा होईल. मंडळी, आज हा तरुण पोलिसांच्या संरक्षणात सुरक्षित असला तरी त्याच्यावर झालेला हा मानसिक आणि शारीरिक आणि भावनिक आघात कधीही भरून न येणार आहे. एका क्षणात त्याचं आयुष्य, त्याचं तो असणं हिरावून घेतलं आहे. या घटनेनं समाजात एक अत्यंत गंभीर प्रश्न उभा केला. या तरुणाचं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य सावरण्यासाठी आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आता पोलीस आणि कायद्याला कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.